जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात हिंदू सेवा सहाय्य समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पालखी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. महान हिंदू शासक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसार तीनशे बावनाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पालखी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू सेवा सहाय्य समिती आयोजित पालखी शोभायात्रेस सायंकाळी मोठा मारुती मंदिर येथून सुरुवात करण्यात आली. त्यापूर्वी राष्ट्रीय महामंत्री शंभू पंच अग्नी आखाडा झाशी येथील परमपूज्य श्री सोमेश्वरानंदजी महाराज यांची या पूजन व आरती प्रसंगी विशेष उपस्थिती लाभली होती व त्यांच्या हस्ते सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास दुग्धाभिषेक व जलाभिषेक करून अभिमंत्रित करण्यात आले व त्यानंतर छत्रपती शिवरायांची सिंहासनावर आरूढ अशा पूर्णाकृती मूर्तीस पालखीत आरूढ करून तिची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदरची शोभायात्रेत सजीव देखाव्यासह शोभायात्रा ही नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिर इथून सुरुवात करण्यात आली. ती छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, अमर चित्रपटगृह, मंगळ बाजार, नेताजी सुभाषबाबू चौकमार्गे शिवस्मारक जुनी नगरपालिका या ठिकाणी पूजन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाआरतीने समारोप करण्यात आला. नंदुरबार शहरात प्रथमच शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त पालखी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आल्याने मोठ्या संख्येने शिवछत्रपती पालखी शोभायात्रेत सर्व शिवभक्त हिंदुत्ववादी बांधव यात सहभागी झाले होते. या शोभायात्रेचे आयोजन हिंदू सेवा सहाय्य समितीकडून करण्यात आले होते. या शोभायात्रेचे प्रमुख आयोजक डॉक्टर नरेंद्र पाटील यांच्यासह सर्व हिंदू सेवा सहाय्य समितीचे व हिंदू प्रेत प्रेरित संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी याप्रसंगी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सज्जनास तू वाचविले, राज्य हिंदवी स्थापिले. परमपूज्य.
परमपूज्य श्री सोमेश्वरानंदजी महाराज.
तीन जन्माच्या पूर्वी जशी हिंदूंवर अन्वनित अत्याचार आमलेले इस्लामिक आक्रमण करते होते, त्यांनी मोठ्या प्रमाणावर केली होती. या इस्लामिक आक्रमण अनेक तुकडे होऊन हिंदूंना बाटवण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय शिवराया या अनन्य जय देव जय देव जय देव जय देव जय देव. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ केला, करुणार्णव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षले चाही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझा. देव जय देव जय जय शिवराया, या या अनंत. जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा. कृतिनाशाय भगवन भगवत गीता साध्य कराया. जय देव जय देव जय देव जय.
शिवाजी महाराज की जय. भवानी हिंदू राष्ट्र की जय हो, जय हो, हिंदू राष्ट्र की जय हो.